नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं G B M academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ऑगस्ट महिन्यातले चालू घडामोडीवरचे आपण महत्त्वाचे असे दहा प्रश्न बघणार आहोत. त्या दहा प्रश्नांना मित्रांनो तुम्हाला पर्याय पण दिले जाणार आहे आणि चार सेकंदाचा वेळ पण दिला जाणार आहे. तर त्या प्रश्नांचं उत्तर तुम्ही पण द्यायचा प्रयत्न करायचा आहे. तर चला मित्रांनो, आपण बघूया ऑगस्ट महिन्यातले चालू घडामोडीवरचे अतिशय महत्त्वाचे असे दहा प्रश्न. तर बघा मित्रांनो, प्रश्न पहिला काय आहे? कोळसा उत्पादनात जगामध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? पर्याय बघा त्याचे काय आहेत, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, पाचव्या. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय ए, पहिल्या. प्रश्न दुसरा बघा मित्रांनो, भारतातील पहिली ए आय अंगणवाडी कोणत्या जिल्ह्यात सुरू केली? पर्याय बघा, सातारा, नागपूर, पुणे, सोलापूर. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय बी, नागपूर. प्रश्न क्रमांक तिसरा बघा मित्रांनो काय आहे? महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची बिनविरोध निवड झाली? पर्याय काय आहेत बघा, रोहित पवार, अजित पवार, रामदास तडस, शरद पवार. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय ए, रोहित पवार. प्रश्न क्रमांक चौथा बघा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे. दहीहंडी गोविंदांना महाराष्ट्र सरकारने किती रुपयापर्यंतचे विमा संरक्षण जाहीर केले आहे? पर्याय काय आहेत बघा, पंधरा लाख, वीस लाख, दहा लाख, पंचवीस लाख. तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय सी, दहा लाख. प्रश्न क्रमांक पाचवा बघा मित्रांनो काय आहे? भारताचे सर्वाधिक काळ पंतप्रधान असणारे दुसरे व्यक्ती कोण ठरले आहेत? पर्याय काय आहेत बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी, अटल बिहारी वाजपेयी, पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी. तर मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे पर्याय ए, पंतप्रधान नरेंद्र मोदी. प्रश्न क्रमांक सहावा बघा मित्रांनो काय आहे? राज्यातील पहिला काचेचा पूल कोणत्या जिल्ह्यात बांधण्यात आला आहे? पर्याय काय आहेत बघा, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय सी, सिंधुदुर्ग. तर बघा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे हा. राज्यातील म्हणजेच आपल्या महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये बांधण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा मित्रांनो, फाईड महिला विश्वचषक जिंकणारी पहिली भारतीय महिला दिव्या देशमुख ठरली आहे, तर ती कोणत्या जिल्ह्यातील आहे? पर्याय काय आहेत बघा, नागपूर, अहमदनगर, वर्धा, गोंदिया. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय ए, नागपूर. प्रश्न क्रमांक आठवा बघा मित्रांनो, नुकतेच कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे? पर्याय काय आहेत बघा, महाराष्ट्र, बिहार, उत्तर प्रदेश, गुजरात.
तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय ए महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक नववा बघा मित्रांनो काय आहे, देशातील पहिले हिंदी माध्यमातील M B B S college कोणत्या राज्यात सुरू करण्यात येणार आहे? पर्याय काय आहेत? पंजाब, राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्र. तर याचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक दहावा काय बघा, कोणत्या राज्याने हमारा पडोस हमारा समाधान ही योजना सुरू केली आहे? पर्याय काय आहेत? पश्चिम बंगाल, त्रिपुरा, अरुणाचल प्रदेश, मणिपूर. तर याचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए पश्चिम बंगाल. तर मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच आपल्याला चालू घडामोडील प्रश्न आपल्याला बघायला भेटतील, तर त्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.